Hi everyone, welcome back my YouTube channel. इथं पाहिलं की मला कसं करत आहे, कारण त्याला लागली होती खूप जोराची भूक आणि तो आता काहीच असं मनाने खात नाही. ज्यावेळेस त्याला आम्ही तुकडा वगैरे टाकतो त्यावेळेसच तो खातो. पहा इथं मला तो कसा कसा करून दाखवत होता. एवढा क्यूट आहे ना आमचं लकी. छोटंसं पिल्लू असल्यापासून तो माझ्याजवळच असतो. पप्पाजवळ आणि भैयाजवळ जायला तो खूप घाबरतो, कारण की त्याला ते दोघंजणं आवडतच नाही. तर पहा कसं माझ्यासोबत लाड करत आहे. आणि त्याच्यानंतर ना मी खाल्लं होतं इथं दही आणि धपाटं, कारण की बुधवार मुलं तर आमच्या इथं न चुकता भाजीपाला आणला की दही धपाटं असतं म्हणजे असतंच. आणि आणला होता इथं छोटासा गणपती बाप्पा. भले इथं छोटा आहे पण पुढच्या वर्षी आमच्या नवीन घरामध्ये चांगलाच गणपती बाप्पा येणार आहे आणि ते पण चांगल्या जागेवर. आणि आम्ही असं तसं नाही, एकदम चांगलंच करून आणू गणपती बाप्पाला पण. सो इथं शेळ्या चरायला बांधल्या होत्या. पहा सगळ्या शेळ्या मस्त आवडीने खात आहेत. आणि चिक्कूला पण यंदा चांगले चिक्कू लागलेले आहेत. दारासमोर चिक्कूचं झाड आहे, कालीपत्ती चिक्कू आहे आणि सोबतच दारासमोर दोन लिंबाचे झाडं आहे. पावसाळा म्हणलं की लिंबाच्या झाडाला अजूनच उत्सुकतेने बहार येतो. पहा इथं हिरवे जरी लिंब जर म्हणले तर त्याला भरपूर रस आहे. आणि आता आमच्या घरामध्ये जास्त लिंबसुद्धा कोणी खात नाही. जर काही नॉनव्हेज वगैरे असलं तरच खात असतं, नाही तर हे लिंब जे आहे ते अशाला असेच पडून राहतात. मी चालले होते आवळ्याकडं चक्कर द्यायला.
कारण त्याला आता आवळे लागलेले आहेत. आणि इथं पहा आमची शेळी कशी बघत होती माझ्याकडे. तर या आवळ्याच्या झाडाला 5-6 वर्ष झाले होते, तर याला आत्ताशी आवळे लागले आणि आवळे पण एकदम छोटे छोटे आहेत. आणि ते हे शेळ्यांचं घर दिसत आहे, तर हे मला साफ करायचं होतं. एवढंसं छोटंसं घर आहे आणि ह्याच्यात या 6 शेळ्या कशा तरी ॲडजस्ट करावे लागतात आणि सोबतच 3 कुत्रे, त्याच्यापैकी एक कुत्रं शेळ्यांच्या घरातच झोपतं आणि दोघं जण कसं तरी आमच्या घरामध्ये जिथं आम्ही झोपतो तिथं येऊन झोपत असतात. मग म्हणलं चला जाऊ द्या. सो त्याच्यानंतर ना इथं पाहिलं की डालीवर बसला होता आणि दार वगैरे लावलेलं होतं. माझ्याकडं बघून तर सारखंच आरडत होता. तुम्हाला त्याचा आवाज पण दाखवला असता की तो कसे आवाज काढतो, पण ते नाही दाखवू शकत. सो ते आवाज जो आहे तो मी म्यूट केलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडं वेळ बाहेर बसले होते, तेवढ्यात आमचं छोटंसं मांजरीचं पिल्लू आलं आणि आल्यावर डायरेक्ट माझ्या ते खांद्यावर चढलं. पहा कसं बघतंय. आणि त्याच्या ना मी कपाळाला एक छोटासा गंध लावला होता, तो अजून पण निघलेला नाही. नाही म्हणलं तरी त्याला 1-1.5 महिना तर झालाच असेल. किती क्यूट दिसतं ना ते गोरं गोरं असल्यामुळे. आणि बाहेर ना पावसाचं वातावरण पण झालं होतं, थोडी थोडीशी भुरभुर पण चालू झाली होती आणि आभाळ पण चांगलंच दाट आलं होतं. सो त्याच्यानंतर लाईट गेली होती, कारण आमच्या इथं पाऊस म्हणला की लाईट जाते म्हणजे जातेच. आणि लाईटीचं ना जास्त करून आम्हाला लाईटीचाच खूप त्रास आहे, कारण लाईटीसाठी ना आम्हाला खूप झटावं लागतं, तेव्हा आमच्या इथे लाईट येते. मग त्याच्यानंतर ना आई इथं फुटाणे खात होती, तेवढ्यात आमचे छोटंसं मांजरीचं पिल्लू ते सुद्धा गेलं फुटाणे खायला. पहा कसं फुटाणे खात आहे. तुमची मांजर खाती का नाही मला नक्की एकदा कमेंटमध्ये कळवा. सो इथं आई थोड्या वेळ बसली होती, लगेच लकी आईच्या मांडीवर जाऊन बसला आणि आमचं छोटंसं पिल्लू आईकडे कसं पाहत होतं. आणि हे जे कुत्रं आहे तर हे आमच्या दारामध्ये बसलं होतं. हे खूप जुनं कुत्रं आहे, हेलाच झाले असतील 10-15 वर्ष. आणि बाहेरनं चांगला रट्टावून पाऊस झालेला होता, दारासमोर सगळं पाणी साचलं होतं. पहा इतक्या बाहेरीतल्या खुर्च्या सगळ्या पावसात भिजत आहेत, कारण ठेवायला जागा नसल्यामुळे बाहेरीतल्या ज्या बाजी केल्या होत्या त्यासुद्धा पावसातच भिजत आहे. आणि हे पण कुत्रं आमच्यासोबत घरातच बसत असतं. सो इथं ना मी खाल्लं होतं वांग्याचं भरीत, भेंडी, कारलं आणि चपाती, कारण तोंडाला नीट चव नव्हती त्याच्यामुळं थोडंसं भरीत बनवलं होतं. आणि ना हे पहा घरामध्ये ना भरपूर असा राडा झाला होता, कारण घर आता लवकरच सारवायचं आहे, पण पावसामुळे काही घर सारवल्या जात नाही. आणि तुम्ही म्हणत असाल की आता मी कुठं चालले, तर मला जायचं होतं विहिरीकडे, कारण गवत आणायला ना आई तिकडे गेलेली. तिथं पहा शेळ्या कशा बघत आहेत. ह्या 6 शेळ्या कशा तरी बांधावं लागतात, त्याच्यामध्येच 2 मोठाले बोकडं आहेत आणि ह्या 4 शेळ्या. तर मी इथं माझं सगळं मस्त आवरून तोंडामध्ये बडीशोप घालून निघाले विहिरीकडे, कारण आता विहिरीचं पाणीसुद्धा बघायचं आहे. पावसामुळे जिथं आम्ही विहीर केलेली आहे तिकडे ना आता आम्ही लवकरच राहायला जाणार आहोत आणि तिथं ना आता थोडंसं चांगलं घर बनवणार आहेत, कारण की इथं आम्ही आलो होतो आणि सहजच आपलं छोटंसं पत्र्याचं शेड ठोकलं होतं.
त्याच्यामुळे ना आमचं घर जे आहे तर ते कसं तरी आम्ही त्या घरातच राहतो. तिथं पहा, तुरीचं पीक पण एवढं छान आलेलं आहे. तर ही तूर आमची नाही आहे, तर ही आमच्या शेजाऱ्यांची तूर आहे आणि एकदम भारी दिसत आहे, एकदम छान आहे. यंदा आम्ही काही तूर वगैरे केलेली नाही. आणि हे पहा, आमचं केळीचं झाड एकदम भारी आलेलं आहे. छोटंसं रोप लावलं होतं आणि इथंच सरकी वगैरे. खरं सांगते, शेतामध्ये राहायची मजा थोडीशी वेगळी असते, पण एवढंच असतं की शेतामध्ये राहायचं म्हणलं की घर चांगलं लागतं. कशा पण घरात जमत नाही, कारण वारं आले की पत्र्याचे घरं जे असतात ते उडून जातात. तर इकडं आमची पण सरकी खूप भारी आलेली आहे आणि हा जो राहिलेला मूग आहे तो तो वायाच गेलेला म्हणा थोडासा. आणि इथं विहिरीमध्ये मी ज्यावेळेस डोकून पाहिलं तर पाणी जे आहे तर ते एकदम स्वच्छ आणि नितळ झालं होतं. पहा कसं हिऱ्यावानी चमकत आहे. खरं सांगते, हे जे पाणी ना जेवढं दिसायला छान आणि प्यायला पण एकदम भारी आहे. त्याच्यानंतर मी गेले आईकडे आणि तिकडं आईनं गवत तिने इतकं मोठं काढून ठेवलं होतं. तिला सापडीत सापडीत गेले होते, कारण मला माहितीच नव्हतं ती इकडे गवत काढायला आलेली होती. कारण की शेळ्यांना ना गवत गवत वगैरे सगळं लागत असतं, कारण ते एकच घास सारखं सारखं खात नाही, त्याच्यामुळे त्यांना सगळं थोडं थोडं लागतं. आणि ना तुम्हाला आज मी इतके सुंदर छान फुलं दाखवते, ती फुलं कशाची असतील कमेंटमधून नक्की कळवा, सॉरी कमेंट करून. तर हे फुलं जितके दिसायला छान आहे ना, ह्याचा वास पण एवढा भारी आहे ना. आणि हे खरं सांगते, खूप सुंदर फुलं आहेत. त्याच्यानंतर इथं पहा, आमचा हा जो नवीन रस्ता आहे ना पूर्ण चिखलाने खराब झाला होता. जेवढं गवत निघलं तेवढं गवत घेऊन मी आणि मम्मी आम्ही दोघीजणी घरी निघालो. थोडंसं माझ्या कपड्याकडं ह्याच्याकडं थोडंसं इग्नोर करा, कारण शेतामध्ये राहायचं म्हणत आम्ही कसं पण राहतो. तर घरी आल्यानंतर इथं शेळ्यांना खायला बांधलं शेवग्याचा पाला वगैरे, कारण शेवग्याच्या पाल्यांनी शेळ्यांचं कॅल्शियम वाढतं. तर पहा इथे शेळ्या मस्त आवडीने खात होत्या. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात, जर तुम्हाला नसेल माहिती तर चला सांगते. त्याच्या मागं एक स्टोरी आहे. अग्निसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो ऋषीमुनींना परेशान करत होता. तर ऋषीमुनींनी गणपती बाप्पांना बोलवले. त्यावेळेस गणपती बाप्पांनी त्यांचा मोठा अवतार घेतला आणि अग्निसुराला त्या गिळलं होतं. आणि त्यावेळेस गणपती बाप्पांच्या पोटामध्ये खूप आग पडलेली होती. तर मग ऋषीमुनींनी त्यांची आग शांत करण्यासाठी त्यांना हरळी जी असते तर ती खाऊ घातली आणि सोबतच त्यांना अर्पण पण केली. त्याच्यामुळे गणपती बाप्पाला हरळीचा खूप मान असतो. सो आता हे तुम्ही म्हणत असता ही प्लेस कशाची आहे, तर इथं आम्ही शनीला गेलो होतो. आमच्या इथे राक्षस भवन आहे, त्यालाच आम्ही शनी म्हणतो. पण झालं होतं असं की मी व्हिडिओ वगैरे सगळं काढलं होतं, पण त्या व्हिडिओ माझ्या फोनमध्ये काही जास्त बसत नव्हत्या, कारण ह्या फोनमध्ये जास्त स्टोरेज जमत नाही. आणि इथं ना मस्त आम्ही चाललो होतो पुढं, छोटंसं एक मंदिर आहे आणि तिथंच पुढं, आणि जे ते शनीचं मंदिर आहे ना ते 7-8 महिने झालं ते पाण्यातच आहे. कारण मी एकदा गेले होते मागच्या 4-5 सॉरी मागच्या वर्षी, त्यावेळेस पण मी ते मंदिर जे आहे तर ते मी पाण्यातच पाहिलेलं होतं. सो इकडे पहा, खूप सारे लोक, गर्दी वगैरे, इकडं फुल प्रसाद सगळं भेटत होतं. तर आम्ही पुढं गेलो तर तिथं माझ्या भावाने नारळ वगैरे फोडला आणि हे जे व्हिडिओ आहे तो हा त्यांनी शूट केलेला आहे, कारण त्याला इतकं जमत नाही, तरी पण त्यांनी काढला आपलं जसं येईल तसं म्हणाला. आणि ते जे मंदिर आहे तर त्याचं बांधकाम आपल्या श्रीराम यांनी केलेलं आहे. आणि शनीचं जे मंदिर आहे तर ते 3.5 पीठापैकी एक शनी महाराज आहेत ते. तर इथं पहा मंदिर जे आहे पूर्णपणे कसं पाण्यामध्ये बुडालेलं आहे. आतमध्ये म्हणजे तिथं जायला जागाच नाही, तेच मंदिर सगळं पाण्यात आहे आणि वरती त्याच्यावरती बांधकाम चालू आहे. सो त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो पायऱ्यांवरती, कारण आम्हाला करायचे होते हनुमानाचं दर्शन, कारण की वरती होता हनुमान. सो इथं तुम्हाला आता ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा आपण नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.